नमस्कार सर्वांना, सुप्रभात. आता आपण हावडा रेल्वे स्टेशनवरून गंगासागरची टूर गंगासागर इको टुरिझम या कंपनीद्वारे बुक केलेली आहे आणि आपण हावड्याला उतरताच आपली गाडी आपल्यासाठी अवेलेबल झालेली आहे. पुढची ट्रिप मी तुमच्यासोबत शेअर करेन. या प्रसिद्ध हावडा ब्रिजवरून जाण्याचा योग आपला जुळून आलेला आहे. अतिशय सुंदर विहंगम दृश्य आणि काय आश्चर्य बघा, या साईडला जर आपण पाहिलं तर ही आहे हुगळी नदी, अर्थात ही गंगाच. अतिशय विलोभनीय दृश्य या ब्रिजवरून जाताना आपल्याला दिसत आहे. जगप्रसिद्ध असा हा ब्रिज हा खऱ्या अर्थाने सुंदरतेचा नजाराच आहे. Gangasagar to from Kakdwip to Kanchiguda बोटीमधून आपण प्रवास करतोय. गंगासागरवरून फेरीमधून उतरल्यानंतर आपल्याला सागर सुरक्षा एन जी ओ म्हणजेच गंगासागर इको टुरिझमची ही व्हेकल साक्षात जिथे गंगा आणि सागराचं मिलन होतं अशा गंगासागरला आपल्याला घेऊन चाललेली आहे. या परिसरामध्ये, या आयसलँडवर तब्बल तीन लाखहून अधिक लोक राहतात आणि ज्यावेळेस आपण गंगासागरमध्ये स्नान करतो त्यावेळेस आपल्याला मोक्ष प्राप्ती होते असे म्हणतात. उत्तराखंडमधल्या गोमुख पाहिल्यानंतर आता जिथे गंगा सागराला येऊन मिळते ते स्थान आपण पाहत आहोत. गंगासागरला जाताना हा जो हिरवागार परिसर आपल्याला दिसतोय याला बघून महाराष्ट्रातील कोकण विभागातील रस्त्यांची आठवण येते.
प्रचंड वारं जिथे गंगा सागराला मिळते असा हा गंगा सागर. सारे तीर्थ बार बार, गंगा सागर एक बार. सारे तीर्थ बार बार, गंगा सागर एक बार. जय माँ गंगे. मन पावन हो गंगा में डूब नहाए, तेरा करम ही है जो संग तेरे ही जाए. हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे गंगे, हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे गंगे. गंगा मैया की जय. हा आपण गंगा सागर बघत आहोत, जिथे गंगा सागराला मिळाली गोमुखातून गंगोत्रीवरून गंगा हजारो किलोमीटरचा प्रवास करून येथे सागराला मिळण्यासाठी येते. आणि हाच तो क्षण जो अप्रतिम, जो डोळ्यांनी अनुभवताना एक वेगळ्याच प्रकारचा आनंद होत आहे. हर हर गंगे, नमामि गंगे. कपिल मुनी आश्रम परिसर आणि हे कपिल मुनींचं मंदिर. हे कपिल मुनी, हे साक्षात श्री महादेव आणि हे सागराचे राजा. कपिल मुनी आश्रम.
राधा कृष्ण संकटमोचन हनुमान, सीताराम दरबार, कपिल मुनी, राजा सागर.
बाबा बैद्यनाथ नमः पार्वती पतय, हर हर महादेव.
नमः पार्वती पतये, हर हर महादेव. कोलकाता मेट्रोचा एक सुंदर कॉरिडॉर. दक्षिणेश्वर काली टेम्पल.